तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu Diary यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आपण निघालो ते म्हणजे कातळपाडा येथे बैलगाडी शर्यत बघायला. आणि आज आपल्यासोबत नवीन पार्टनर जॉईन झाला आहे दक्षू. तर आपण थोड्याच वेळात पोहोचू आणि मग बघू काय किती गट आहेत आणि किती गाड्या आलेल्या आहेत. चला तर मग निघूया. तर मित्रांनो, बंदरामध्ये पोहोचलेलो आहे बघा. हां, घेतो ना, नाव सांग तुझं. पोहोचलेला आहे, 16 गट आहेत आणि आज आपण बघू जास्तीत जास्त नंबरला ज्या गाड्या येतील त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सन्माननीय रवी पाटील डॉक्टर हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा स्वागत करतोय. त्याचबरोबर मोहन शिंदे उसर, आपण नेहमी पंचांच्या भूमिकेत असता, जर मैदानात कुठे असाल तर मी विनंती करतोय आपण झेंड्यावरच्या पंचांच्या भूमिकेत जायचं आहे. सुधाकर खंडागले, आपण जर इथे कुठे असाल तर आपण झेंड्यावरच्या पंचांच्या भूमिकेत जायचं आहे.
तर मित्रांनो, आजच्या मैदानाचे हिंदकेसरी झाले आहेत ते म्हणजे ऋषीदादा पाटील झिराड.
पहिलीच फायनल आहे.
अभिनंदन. हेच सांगायचं झालं तर झिराड सॉरी साताड बंदरामध्ये थोड्यासाठी आपला नंबर गेलेला, पण आज बैलांनी भरून काढलं. अभिनंदन. आणि बंटी, तुला विचार, सकाळी मटण घेताना दिसला, तर काय तयारी आज संध्याकाळची तयारी आज तो सकाळी करत होता का? कारण तो आमच्या नाक्यावर तो मटण घेताना दिसलेला, कदाचित त्याला बैलांवर कॉन्फिडन्स असेल की आज फायनल मारणार. तर अभिनंदन. आणि आता 7-8 बंदरात पण गाडी असेल ना? 7-8 बंदरात तेव्हा फुल ट्राय करणार. आणि शुभेच्छा तुम्हाला त्या शर्यतीसाठी. बैलांची नावं काय आहेत? आणि जोड ह्या वर्षीच केलाय का? कर्नाटकवरून आणला डायरेक्ट. अभिनंदन. ड्रायव्हर तर आता भेटणार नाही, यांना घेऊ का? अभिनंदन. नाव काय तुझं? इकडे बघ, नाव काय तुझं? तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत आजच्या हिंदकेसरी मैदानात जी गाडी पहिली आली त्याचे गाडीवान सुधीर दादा. तर दादा अभिनंदन.
बबलू बक्षीस घ्यायला यायचं आहे.
खूप छान गाडी हाकलली. आणि काय सांगशील, मागच्या वेळी 7-8 बंदरात दुसरी आलेली गाडी, तर तेव्हासुद्धा आशा होती की म्हणजे थोड्यासाठी नंबर गेला, काय सांगशील त्याबद्दल?
गाडी लास्ट टर्न करून पण गाडी आमची पहिलीच होती, पण ह्या बैलांनी थोडी तेरे नामनी बाहेर खेचल्यामुळे गाडी दुसरी बसली.
फायनल मध्ये तिसऱ्या क्रमांकाला आलेली गाडी आपण पाहतोय, अभिनंदन.
पण आता पुढल्या शर्यतीमध्ये ते फुल ट्राय करणार, कारण आता यावर्षी बघितलं तर तू प्रत्येक गाडीवर बसलास, गाडी गुलालात आहे.
पुढल्या शर्यतीमध्ये आपण प्रयत्न करू.
आणि आपले शंभू बाल्या यावर्षी बंद
पण थोडा पायाला दुखापत झाल्यामुळे बंद नाही तर 7-8 आपण फायनल खेळला.
नक्कीच, कारण ती गाडी बघितली आपण 7व्या गटापासून सुरुवात केली आणि या त्याच वर्षात फायनलला जाणारी गाडी एकमेव असेल.
हॅलो, तर या ठिकाणी आपण पाहतोय मनवा रोशन पाटील बेलुशी यांची गाडी फायनल मध्ये तिसऱ्या क्रमांकाला मानकरी ठरलेली आहे आणि
काय सांगशील त्या बैलांबद्दल? तो जोड कुठून केला सगळ्यांना जाणून घ्यायचा असेल.
नवीन आहेत अजून, एवढे काय फायनलच्या रेंजमध्ये नाहीत, पण ते चालतात म्हणून आपण फायनलमध्ये टाकणार आहोत त्यांना.
सौभाग्यवती चित्राताईंच्या माध्यमातून हे बक्षीस दिलेलं आहे आणि त्यांनीच आता इथे वितरण सुद्धा केलेलं आहे. म्हणजे मान्यवर ते आहेत. खूप
आणि कुठून घेतला तो
पुढल्या वर्षी आपण फायनलमध्ये
खूप धन्यवाद. विजय स्पर्धकाचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार,
जोड? कुठून घेतला जोड? कुठून घेतलाय?
एक कोपरीवरून घेतला आणि तो आपला नागावरून घेतला पहिला.
धन्यवाद.
ओके, म्हणजे कर्नाटकी नाही आहेत,
द्वितीय क्रमांकाला आलेली गाडी
नाही आहे.
कारण आजच्या कर्नाटकी बैलांना ते खूप टफ देत आहेत, पण पुढल्या वर्षी नक्कीच जोरदार असतील.
सन्माननीय सचिन राऊल, सचिन दादा यांना
कारण अभिनंदन.
कैलासवासी आत्माराम नामदेव देशमुख पिंग माळी यांची गाडी गोंधळपाड्याची एका घोडागाडी प्रथम.
तर मित्रांनो, आजच्या फायनलमध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी झाले आहेत अनिकेत दादा देशमुख, प्रथमतः अभिनंदन. आणि इथे बघू शकता एकाच फ्रेममध्ये सगळे final samrat आलेले आहेत. संदीप काका पाटील, बाबू काका पडवल आणि इकडे पिंट्यादा सुद्धा आहे. एकाच फ्रेममध्ये सगळे final samrat येणे. आणि अरे सॉरी, या बैलाचे मालक सचिन दादा आहेत, इकडे मनीष आहे. अभिनंदन. तर काय सांगशील, 2 नंबर म्हणजे लगातार ह्या बंदरामध्ये मागे पण नंबर
चौथी पायल झाली आपली लगातार आणि 8 नंबर आपण कायम नंबर आपण 8, हा 8वा नंबर आपला आहे.
चौथी पण आणि कुठेतरी, आणि या बैलाबद्दल काय सांगशील? बैलाचे मालक बाजूला आहेत.
बैल आणलं गुलाबच आहे काय पैसा वसूल आहे.
आणि आता मागे 7-8 बंदरामध्ये कुठेतरी तुमच्या गाडीला सगळ्यांनी मिस केलं, तर काय सांगशील त्याच्याबद्दल?
आता काकांनी शर्ट ठेवली संदीप काकांनी, त्यांच्या प्रयत्न यश भेटू देवा प्रार्थना करतो मी.
आणि तुझं पण जुनं स्वप्न आहे की 7-8 बंदरची फायनल भेटावी, तर त्याच्यासाठी शुभेच्छा. आणि काय काय सांगणार, माती बंदरची फायनल कशी वाटली आज तुम्हाला? कारण तुम्ही कायम बंदरात फायनलला असता,
माती बंदर, समुद्रकिनारा आणि माती बंदरात बराचसा फरक पडतो.
बराचसा फरक आहे.
चपळ बैल लागतात इथे माती बंदरासाठी आणि बंदरासाठी दमदार बैल लागतात, हा फरक आहे. गाडीवान पण अगदी तरबेज लागते इथे.
आणि गाडीवर आपला सुमित असतो त्याच्याबद्दल, कारण सुमित कोणाच्या तालमीत, काकांच्या तालमीत झालेला आहे.
सुविधा आहे, त्याबद्दल काय प्रश्नच नाही. ते आता ते बंदरासाठी ठेवलेले, त्याला भाटासाठी ठेवलेला आहे.
हा नाही, तो पण बंदराला बसतो, कोणाच्या गाडीवर असतो.
बसतो, पण ते शेवटी बंदराचं टेक्निक जमणार नाही.
हा,
बंदराचं ते त्यांच्या हातून संदीप पाटीलच योग्य आहे.
पण त्यांचा वारसा नंतर तोच चालवणार.
हा, तेच चालू.
अभिनंदन दादा, पुन्हा एकदा अभिनंदन. आणि बंटी ना, बंटी आणि शिवा, आणि इकडे मनीष आहे. प्रथम म्हणजे मॅरिड लाईफसाठी खूप शुभेच्छा तुला. तर मित्रांनो, आजच्या शर्यतीमध्ये फायनल गटामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे मनवा रोशन पाटील बेलोशी. अभिनंदन प्रथमतः.
धन्यवाद.
काय सांगेल, या वर्षात कितवा झाला फायनलचा गुलाल
हा या वर्षात तर सातवा फायनलचा गुलाल झाला आणि हा बंदरातला तिसरा गुलाल.
आणि कुठे थोडं कमी पडलो आपण, पहिला नंबर का मिस झाला आजचा?
काय आपण पळत नाही, बैल पळतात त्याच्यामुळे.
बैल पळतात, ड्रायव्हर चांगलं सांग, काय सांगशील, कुठे थोडं कमी पडलो आज पहिल्या नंबरसाठी? अभिनंदन साहिल. ड्रायव्हर कोण, तूच एकटा होतास की तू आहे?
तर मित्रांनो, जोडीचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे आमची जोडी काय डायरेक्ट कर्नाटकवरून आणलेली नाही फायनलसाठी. गाडी ही गटापासून धावत आणि फायनलला पोहोचलेली आहे, त्यामुळे या गाडीचं विशेष कौतुक आहे.
फायनलला पोहोचलेली.
अभिनंदन.
धन्यवाद.
आणि बैलांचं नाव आहे पाखरे आणि हरण्या.
पाखरे आणि हरण्या.
अभिनंदन. बोला नाद एकच.
आणि हा आमचा मागचा त्याला विचार काय,
अच्छा, हा मागचा. तुझं वय किती आहे? 21. कमी वयात फायनलच्या गाडीवर बसायला लागला. काय सांगशील, कुठे आपण आज कमी पडलो जर फायनल पहिला येण्यासाठी?
लास्टला
लास्ट टर्न केला का?
लास्ट सातवा टर्न केला, लास्टच्या टप्प्यात थोडा बैल कमी धावला.
हां, कोणता कमी धावला? अच्छा, तो आपला जुना बैल आहे, हा नवीन आहे. ठीक आहे, पुढे बंदर खूप आहेत, पहिला नंबर येत राहील, पण फायनलचा गुलाल मिळणं महत्त्वाचं होतं.
त्याला पण 2 तारखेला बोलव त्याला.
त्याला पण. हां, त्याला तू सांग. अभिनंदन तुझी. मित्रांनो, केदार मरावडे काशीद सेमीफायनलमध्ये प्रथम आलेले आहे. अभिनंदन प्रथमतः. आणि खूप दिवसाच्या गॅपने गाडी हाकललीस, काय त्याचं कारण काय होतं?
नाही, बैल थोडा आजारी होता.
म्हणजे ह्या वर्षात जास्त आपण गाडी नाहीत पहिल्यांदाच हाकलली का?
हा, पहिल्यांदाच
आणि पहिलाच गुलाल म्हणजे मग आता पुढे 7-8ला वगैरे गाडी असेल की? पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. आणि जोड तोच आहे ना?
हो, तोच आहे.
नाव काय बैलाचं?
नागे आणि छोटा.
नागे आणि छाबे. अभिनंदन. तर मित्रांनो, सेमीफायनलमध्ये तिसरी आलेली गाडी आहे ना, नाव काय? मिलकत खार. अभिनंदन. कितवा गुलाल आहे बैलांचा?
पहिल्यांदा सातवा.
सातवा. सेमीफायनलमधला?
नाही, सेमीफायनल पहिलाच.
सेमीफायनलमध्ये पहिला. आणि आधी कुठल्या गटात हाकलली?
क्वार्टरला पहिला.
क्वार्टरला हाकलली. आणि इकडे ह्या बंदरात कधी?
या बंदरात दोन वेळा, क्वार्टर आणि सेमी.
दोन. ओके. आणि नाव काय बैलांची?
हा राजकीय आणि तो पिंट्या.
राजकीय. आणि कधी केला जोड?
तो 6 वर्ष झाली.
हां,
हा रेतीला होता आणि हा आता सातवल्यातून, त्याला 3 वर्ष झाली.
ओके, अभिनंदन. तर मित्रांनो, मयूर पाटील आंदोशी यांची गाडी प्री क्वार्टरमध्ये पहिली बसलेली आहे. अभिनंदन प्रथमतः. काय सांगशील, कितवा गुलाल झाला आजचा?
हा आजचा 8वा गुलाल आहे.
आठवा गुलाल. आणि मध्यंतरी आपली गाडी जरा बॅकफुटला गेलेली, तर काय असेल त्यावेळी कशी परिस्थिती होती?
माझा हा बैल थोडा नर्वस होता, त्याच्यामुळे थोडा.
आणि आता कमबॅक चांगला झालेला आहे. तर नाव काय बैलांची? शिवा आणि शिवा आणि अभिनंदन. आणि ड्रायव्हर स्वतः तूच. Thank you. त्याचं नाव काय? शिवांशच्या गाड्या नावावरच गाडी असते ना. अभिनंदन. बोल नाद एकच.
असं बोल.
अरे त्याच्याकडून दिले त्यांनी. पण हे रा इकडे राजा आपलीच गाडी आहे.
तर मित्रांनो, क्वार्टर फायनलमध्ये पहिली आलेली गाडी आहे जगदीश मात्रे तळ. या वर्षात कोणाची गाडी सगळ्यात टॉपला धावली असेल तर ती जगदीशची आहे, कारण त्यांनी सुरुवात गटापासून केलेली आणि आज क्वार्टर फायनलपर्यंत पोहोचलेला आहे. परेश, काय सांगशील गाडीबद्दल आपल्या?
आज गाडी मागच्या टायमाला जरा गाडी खांब्यावर अडकली होती. आज आमचं म्हणजे हे होतं की आज इथे बंदर मारायचं म्हणून. हेच बंदर एक राहिलं होतं तालुक्यातलं जे आम्ही मारलं नव्हतं.
आणि सातार अच्छा, इथे गुलाल यावर्षी भेटला. आज कितवा गुलाल झाला या बैलांचा?
हा 13वा.
13वा गुलाल झाला. मग जगदीश, घरात जागा राहिले का कबाट्या वगैरे ठेवायला? मग गाडी आता बंद की परत सातारला असणार? सातारसाठी शुभेच्छा तुम्हाला. आणि ड्रायव्हर कुणाल होता ना आज? कुणाल आणि प्रणित होता. अभिनंदन. आणि बोला नाद एकच. तर मित्रांनो, 12व्या गटामध्ये तिसरी बसलेली गाडी आहे. नाव काय?
जय जयवंत चौल गुमगल्ली.
चौल गोम गल्ली. अभिनंदन बाबा प्रथमतः तुमचं. तुमचं नाव काय?
जय जयवंत.
जयवंत. कितवा गुलाल आहे बैलांचा वर्षातील?
आठवा. सातवा.
अच्छा, म्हणजे हे वर्ष चांगलं गेलं तुमच्यासाठी.
चांगलं गेलं.
आणि जोड कधी केला?
गेल्या वर्षीच केला अगोदर मे महिन्यात.
कुठून घेतले जोड?
एक पहिलाच होता 2 वर्ष आधी आणि एक गेल्या वर्षी घेतला.
हा, अच्छा. आणि ड्रायव्हर कोण तुम्ही बसलेत का? काय सांगाल, कितवा टर्न केलेला?
टर्न सहावा गेला.
6वा टर्न केला. आणि कुठे ओव्हरटेक मारल्या गाड्या?
कॉर्नरवरून काढली पण गाडी काढायला चान्स नव्हती, तिथे येऊन गाडी निघाली.
अच्छा, ओके. आम्ही तुमचं नाव काय?
संदेश मयेकर.
अभिनंदन. आणि बैलांचं नाव काय?
गण्या आणि चिटू.
गाणे आणि चिटूक. अभिनंदन सगळ्यांचं.
आगे आमचा हिंद केसरी ड्रायव्हर.
बोला नाद एकच. Thank you. तर मित्रांनो, अनुज पाटील मल्यान यांची गाडी 9व्या गटामध्ये अंतरात पहिली आलेली आहे. प्रथमतः अभिनंदन.
Thank you.
आणि काय सांगेल, कितवा गुलाल आहे वर्षातला?
वर्षातला यांचा तिसरा.
बैल पण चेंज केला ना?
हा,
हा सर्जा घेतो घेतो. अभिनंदन प्रथमतः तुमचं. काय सांगशील बैलांबद्दल, कसे धावले आज?
बैल मस्त धावले.
कोण होतं ड्रायव्हर?
आत्याची मुलं होती दोन्ही.
आणि टर्न कितवा केलेला?
पहिलाच टर्न सुटली पण पहिली टर्न पण पहिला ना अंतरात पहिली.
पहिला टर्न. आणि काय सांग, मग ही आपली शेवटची शर्यत वर्षातली की अजून हाकलणार सातारला वगैरे?
तर बघू, सातारला आमच्याच गाड्या आहेत ना.
हा, तर पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुला. आणि हा नाव काय? हा सर्जा. आणि तो
तो हा मोठा सर्जा, तो छोटा सर्जा.
हा नरू भगत कडून घेतलेला आहे ना? आणि तो कुठून घेतला?
आणि तो आमच्या दुर्वाशेट कडून घेतला.
ओके, कॉंग्रॅच्युलेशन.
हा नियोजन किंग ह्याचा घे घे.
तुला कसं वाटतंय आज?
खूप छान वाटले गाडी.
सगळं बैलांचं तूच करतोस का शर्यतीच्या वेळी? आणि कसे धावले मग बैल?
खूप छान, चांगले झाले. सगळं नियोजन तोच बघ.
तू सगळं तोच करतो का? मग त्याला कधी बसवणार गाडीवर?
नाही, तो बसत नाही, तो फक्त नियोजन किंग.
गाडी हाकलायला बसत नाही का? नियोजन किंग. नाव काय तुझं?
प्रणव पाटील.
प्रणव पाटील. अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, 10व्या गटामध्ये ना, 10व्या गटामध्ये तिसरी बसलेली गाडी आहे. नाव काय?
नाव श्री वसंत गणपत पाटील, वलवलीची गाडी.
वळवलीची ना? अभिनंदन.
12 नंबर मारले, 12.
12 नंबर झाले. असू दे, असू दे, सांगू दे हो. 12व्याला 12 गुलाल झाले या वर्षात. बाबा तुमचं आज इथली हॅट्रिक झाली. अभिनंदन. बाबा तुमचं वय किती आहे आणि किती किती वर्ष तुम्ही बैलगाडी बघायला येत आहे?
माझं 79.
कधी, कितव्या वर्षापासून?
मी जवळजवळ जवळजवळ 10 वर्षापासून येतोय.
म्हणजे जवळजवळ 80 वर्ष तुम्ही बैलगाडी, सॉरी 70 वर्ष तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये आहात.
बऱ्याचशा गाड्या झाल्या.
तुम्ही आकल्याला बसायचे का पहिला?
नाही, मी नाही बसलो, मी कधीच बसलो नाही.
बसले नाही कधी?
दुसरी गाडी, पण बैलगाडी माझी, मी मालक.
अच्छा. आणि हां, आणि दुसरे बसायचे, तुम्ही नाही कधी बसलेत. ठीक आहे, पण अजूनपर्यंत मैदानात येतात, विशेष आहे. तर काय सांगाल का तुम्ही आज ड्रायव्हर तुम्ही बसलेत का? नाव काय तुमचं?
भालचंद्र वसंत पाटील, बोलवलीचे.
तुम्ही वलवलीतलेत का? कसे धावले बैल आज?
मस्त धावले आज.
आणि नेहमी तुम्हीच असता गाडीवर?
नेहमी आमचे गाडीवान असताना संकेत चेरकर आणि मनीष
आणि
मनीष शेठ
हां,
चेरकर ते दोघंच गाडी हाकलतात.
आणि आज आज हे बसलेले का?
संकेत ड्रायव्हर असतात. संकेत बाहेर असल्यामुळं आज पप्पा आणि मनीष दादा बसलेला.
अच्छा, कसे धावले मग बैल?
मस्त धावले.
एक नंबरसाठी कुठे कमी पडलो आपण?
एक नंबर साठी वल्ल्यावर जरा थोडं तर वाटचा गाडीवाला आम्हाला जाऊन नाही दिलं.
ओके, म्हणजे हॅट्रिक तर झाली गुलालाची.
हॅट्रिक झाली.
गुलालाची झाली.
अभिनंदन. आणि काय नाव आहे बैलांची
सतत ते
ह्याचं नाव आहे सोन्या आणि त्याचं नाव बंट्या.
आणि कधी झालं जोड?
हा 2 वर्ष झाली आणि 21ला आणला, 2 वर्ष बालगला, त्यानंतर सतत गुलालाच आहे.
हां, ओके, अभिनंदन.
सतत गुलालात आहे.
बोला नाद एकच.
बैलगाडी शर्यत.
तर मित्रांनो, 9व्या गटामध्ये दुसरी गाडी बसलेली आहे. नाव काय काका?
संतोष केशव पाटील परूर.
संतोष केशव पाटील परुल यांची गाडी आहे. आणि किती गुलाल झाले बैलाचे
यांचे आतापर्यंत बंदरचे 5 गुलाल झालेले आहेत.
आणि भाटाचे?
त्याचा पहिलाच गुलाल आहे.
पहिली नवीन बैल घेतला का?
हा माती कुळणीला पळतो बैल.
अच्छा, आणि म्हणजे स्वप्नीलचीच गाडी आहे नाही?
हो,
अभिनंदन काका. आणि काय सांगाल बैलांबद्दल, कसे धावले आज?
आज खरंच चांगली झाली गाडी. भाटात पहिल्यांदाच गाडी चांगली झाली.
आणि ड्रायव्हर कोण होता?
सौरभ फारकर आणि दुसरा एक होता, नाव नाही मला माहिती त्याचं, पण खरंच चांगली
अच्छा, सौरभ कारकर चांगला ड्रायव्हर आहे. आणि काय सांगाल, ही आता शेवटची
प्रमोद कॉलेजात असतात, प्रमोद असतात.
हां, तुम्ही पण ड्रायव्हर असता का? किती वर्ष हाकलताय गाडी तुम्ही?
मी 25 वर्ष.
25 वर्ष बैलगाडी क्षेत्रात का? आणि मग ही शेवटची शर्यत असेल बैलांची की पुढे पण अजून चालू राहतील? ओके, पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आहेत बैलांची?
कारणे आणि पद्या.
हरण्या आणि पद्या. बोला नाद एकच.
बैलगाडी.
तर मित्रांनो, 8वा गट होता ना सर? 8व्या गटामध्ये दुसरी गाडी आलेली आहे. आणि सुयश, त्याचंच नाव आहे सुयश मयेकर ना?
आणि बैलांचे नाव आहे गावल्या आणि तो नवीन घेतला आत्ताच मोरा.
आणि हा मोरा
गवल्या आहे. मोराच्या जागी दुसरा मोरा होता गेल्या वर्षी. गेल्या वर्षी जाम फॉर्मला असलेली जोडी आहे ही. आणि यावर्षी कुठे विकला तो?
तो तिकडे मानगाव गेला.
मानगावला गेला आणि तिकडे पण आता नंबर घेतोय.
सेमी मी क्वार्टर मारले काय.
अभिनंदन पहिल्यांदा तुझं. आणि या वर्षात किती झाले गुलाल?
या वर्षी आपली त्या बैलाचे 2 झाले, आता या जोडीचे 2 झाले.
याच्या आधी पांढरा होता ना याच्या गल्यात?
पांढरा तेव्हा त्याचे 2 झाले आणि आता याचे 2 झाले.
हा, ह्याची पहिली शर्यत आहे का?
हा, ह्या दुसरी शर्यत.
आणि हा कुठून घेतला?
हा इथनं रोयात ना
हा हाकललेला होता की फ्रेश आहे? अच्छा, अभिनंदन. सार्थक आहे आपल्यासोबत. सार्थक, काय सांगशील बैलांबद्दल तू?
हा आपला बैल 4 वर्ष पळतोय, आता हा चौथा वर्ष आहे.
आणि किती झाले असेल गुलाल आतापर्यंत त्याचे?
तरी नाही बोलत तरी जवळपास 19-20 नंबर झाले त्याचे.
आणि गेल्या वर्षी म्हणजे आपली गाडी प्री क्वार्टरपर्यंत धावत होती ना?
हा, प्री क्वार्टरला होती. तर लास्ट टाइम पहिली शर्यत प्री क्वार्टरला होती, चौथी लागलेली. नंतर आपला बैल दिला, नंतर मग बैलच नव्हता भेटत, त्यानंतर आता हा घेतला.
अच्छा, मग याला बैल तो लागत नव्हता याला.
ह्याच्या जागी दुसरा बैल होता, त्या बांद्राला एक नंबर झालेला, तिसऱ्या गटामध्ये दुसरा नंबर आला होता आणि क्वार्टर फायनलला एकदा एक नंबर आलेला.
आणि बैल दोन्ही गावठे आहेत ना आपले?
हा गावचे आहे. दोन्ही गावचे.
ओके, अभिनंदन.
आपल्या घरच्या गाईचाच आहे.
हा घरचाच बैल आहे का?
घरच्या.
ओके, बोला nad एकच.
बैलगाडी शर्यत.
किती गाडी आली? तिसरी.
तर मित्रांनो, पाचव्या गटामध्ये तिसरी गाडी आलेली आहे आपल्यासोबत. नाव काय गाडीचं?
श्रेया विश्वास घरत.
देवघर.
हा, देवगड.
लगातार 3 गाड्या आज नंबरला आलेल्या आहेत. अभिनंदन काका प्रथमतः.
Thank you.
आणि कितवा गोल आहे पाहिजे दोन्ही बैलांचा?
हा पाचवा गुलाल.
वर्षातील पाचवा. आणि जोड कधी केलाय?
हा हा जोड गेल्या वर्षी, हा ह्याच वर्षी बांद्रात उतरवलेला आहे.
कुठून? अच्छा, कुठून घेतलाय जोड?
हा हेरीतून एक गावातून घेतलेला आमच्या इथल्या सलीम नाटुसकरचीतून आणि एक मारुतीच्या हेरीतून.
आणि दोन्ही फ्रेश बैल होते की आधी शर्यत आकललेले?
नाही नाही, एक फ्रेश होता आणि एक शर्यतीला हाकललेला आहे.
ओके, आणि नाव काय आहेत बैलांचे?
शिवशंभू आणि बाबू आणि शंभू.
बाबू आणि शंभू. आणि कोण होता ड्रायव्हर आज?
सौरभ शिंदे विशेष घरत.
ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला. बोला nad एकच. तर मित्रांनो, सहाव्या गटामध्ये दुसरी आलेली गाडी आहे. नाव काय गाडीचं? नाव काय? रोहित शिंदे, बोरगरच, सॉरी देवघर. तर मित्रांनो, देवघरच्या 2 गाड्या आज नंबरला आल्या आहेत. गावामध्ये मोठी पार्टी असेल. तर कितवा गुलाल आहे बैलांचा? आजच सुरुवात केली, एवढी लेट का सुरुवात केली? नवीन बैल म्हणजे जोडीत आता नवीन घेतली. आणि अच्छा, पहिल्याच शर्यतीत गुलाल भेटला. कसं वाटतंय मग आज? आणि मालक कोण आहे बैलाचा? अभिनंदन. आणि काय नाव बैलांची?
हा पिंट्या आणि राजा.
राजा आणि पिंट्या. आणि कुठून घेतला जोड हा?
हा नागावरून, हा देशावरून, घाटाचा राजा आहे.
ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. आणि ह्याच्यावर ड्रायव्हर कोण बसलेलं?
त्याच्यावर पाप्या मयेकर आणि आबी वेरशातला अभि राहुल वेरशे.
ओके, कॉंग्रॅच्युलेशन.
तर मित्रांनो, पाचव्या गटामध्ये दुसरी आलेली गाडी. अभिनंदन. नाव काय? केतन घरत, देवघर. कितवा गुलाल आहे बैलांचा? पाचवा वर्षातील. आणि मी झेंड्यावर होतो, गाडी जवळजवळ पाचवी सहावी फिरलेली आणि इथे पण गाडी चौथी धावत होती. तर काय सांगाल, रेषेवर आल्यानंतर बैल चांगले धावले. आणि ड्रायव्हर कोण होता?
मनीष आणि आनंद पूर्वेश, मनीष चेरकर आणि पूर्वेश चेरकर.
आणि हा जोड कधीपासून आहे तुमच्याकडं?
यंदाच वर्ष सुरुवात.
सुरुवात केली का? ओके, अभिनंदन. आणि यापुढे शर्यत म्हणजे पुढल्या शर्यत आकलणार की इथून बास करायचे? सातारला असेल. ओके, त्यासाठी शुभेच्छा तुम्हाला. बोला नाद एकच. मित्रांनो, हां बोल बोल.
रत्नेश वर्तक यांची सहाव्या गटात गाडी होती, तिसरी लागली.
हां,
कर्नाटकी बैल एक आणि एक दुसरा आहे असाच आहे.
कधी केलाय जोड?
आत्ता 15 महिना झाला एक जो हा जोड केलेला, त्याच्या अगोदर दुसरे जोड होते. प्रत्येक ठिकाणी नंबरात आहे गाडी.
गाव कुठला?
गाव भगवती, चौल भगवती.
चौल भगवती.
हा, thank you.
अभिनंदन. नाव सांग बैलांची नावं पण सांग.
बैलांचं नाव शंभू आणि शिवा.
शंभू आणि शिवा. आणि तुझं विशेष आहे कारण एक पण प्रश्न मला विचारायची गरज नाही लागली, सगळी माहिती स्वतः सांगितली.
Okay, thank you, धन्यवाद.
असाच बोलत राहा. तुझं नाव काय?
माझं नाव सिद्धेश, सिद्धेश लिगम,
सिद्धेश भगवतीच.
चौल दाखवता.
ओके. <laughs> हा, पी पी पी.
पाणी पिऊ का जरा, ताण लागली.
<laughs> अभिनंदन अभिनंदन. हा, तर मित्रांनो 11व्या गटामध्ये पहिली आली गाडी आहे आपल्यासोबत. नाव काय दादा?
सुधाकर वाकडे, सासवणे.
सासवणे. अभिनंदन प्रथमतः.
Thank you.
कितवा गुलाल आहे बैलांचा वर्षातील?
बैल आम्ही मातीबंदत सोडलेला नाही. मागच्या आठवड्यात इथेच सोडलेला एकदा, तेव्हा 14 गटात दुसरी बसली.
ओके.
आज 11 गटात पहिली बसली.
आणि बंदराला किती नंबर झालेत?
15ला यावर्षी 3 नंबर झाले.
3 नंबर झालेत. आणि मग आता ही शेवटची शर्यत असेल की बंदराला 12 तारखेला?
15ला असेल, कधी भाटात असेल, आता यापुढे तरी असेल.
ओके, म्हणजे बंद नाही होणार. तर पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुला.
बंद नाही होणार.
काय नाव आहेत बैलांची?
हो, याचं नाव गजा, तो मोरा.
हां, आणि कधी केला हा जोड?
हा जोड तो पहिली बंदरात गाडी हाकलाय तो आम्ही.
हां,
हा 4-5 वर्षापूर्वी घेतलेला आहे आम्ही.
ओके, म्हणजे जुना बैल आहे तुमचा.
हा जुना बैल. आणि हा गेल्या वर्षी घेतलेला आहे, गेल्या वर्षी घेतलेला.
आणि हा इकडून घेतला की कर्नाटक?
ठीक आहे, कर्नाटक.
कर्नाटककडून. अभिनंदन, thank you. तुझं नाव काय?
अभिजित वाकडे.
अभिजित वाकडे.
हां, हो हो.
तुझीच गाडी आहे ना, म्हणजे मालक तूच ना? आणि तुमचं नाव काय?
मंदार म्हात्रे हे मोहन म्हात्रे फायनलिस्ट आहेत ना आपले.
हा, तेच मी बघितलेला वाटला चेहरा. हे आपले आवाज बंदाचे हिंद केसरीचे मालक.
आवाज बंदर फायनल ट्रॅक्टर विजेते, त्याचे मालक आहेत ते.
आता तुमची गाडी पण फायनलला म्हणजे उद्या असेल ना तिकडे मुरुडला आहे.
उद्या असणार.
तुला का शर्यतीसाठी शुभेच्छा. तेच मित्रांनो, पहिल्या गटामध्ये दुसरी आलेली गाडी आहे.
आणि त्यांचे
नाव काय?
साईश संदीप गायकवाड.
गाव कोणता?
ठेवून दिलाय.
म्हणजे गावातलीच गाडी आहे. पर्यंत अभिनंदन. तुझं नाव काय?
साईश.
अभिनंदन. कसं वाटतंय तुला गाडी नंबरला आली तर?
जाम आनंद झाला सांग.
कितवा गुलाल आहे बैलांचा?
हा दुसरा.
दुसरी शर्यत म्हणजे लगातार 2 गुलाल झाले का?
हा, लगातार 2 गुलाल झाले.
म्हणजे पुढल्या वेळी तुम्हाला हॅट्रिक करायची आहे.
हो.
ओके, कॉंग्रॅच्युलेशन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. बैलांची नावं काय आहेत? हां, आणि कधी केलाय जोड?
यंदाच गेला काय? हो, कॉंग्रॅच्युलेशन. मित्रांनो, प्री क्वार्टरमध्ये दुसरी आलेली गाडी आपल्यासोबत. नाव काय दादा?
आनंद गणेश आनंद भगत.
गाव कोणता?
आवाज भगत आळी.
आवाज. हा, आवाज भगत आली.
आवाज भगत आळी.
कितवा गुलाल आहे बैलांचा वर्षातला?
बैलांचा आता 8वा
आठवा वगैरे असेल का? म्हणजे ती किनारीला असते गाडी की दोन्हीकडे असते.
दोन्हीकडे जाते.
आणि नाव काय बैलांची?
हा राजा आणि सोन्या.
अच्छा, आणि ड्रायव्हर कोण बसलेला आज?
आनंद भगत स्वतः मालक.
स्वतः मालक. ओके, कॉंग्रॅच्युलेशन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
बक्षीस आणायला गेले.
तर मित्रांनो, 12व्या गटामध्ये दुसरी आलेली गाडी आहे ना. अभिनंदन. नाव काय?
प्रमोद रांजणकर.
आणि तुम्हीच गाडीवर बसलेले आहेत?
नाही, पिंट्या मसालकर.
पिंटेचा बसलेला काय? कितवा गुलाल आहे बैलांचा?
म्हणजे किती सांग रे.
बैलांचा हा चौथा गुलाल आहे.
बंदरा इथला भाटातला की बंदराला?
भाटातला.
बंदराला पण असते गाडी, तिकडे नाही गुलाल भेटला?
हा, बंदराला. बंदराला पण मारला.
बंदर.
आवासला सातव्या गटात पहिली आली.
ओके, अच्छा, अभिनंदन. नाव काय बैलांचे?
हा सोन्या, तो बबले.
बापले. आणि कधी केलाय जोड?
पूर्ण ब्रह्मा रेस्टॉरंटचे मालक जर आपण कुठे असाल तर मी विनंती करतोय, आणि अमय
हां, दोन्ही कर्नाटकवरून आणलेत?
हा आपल्याकडे.
अक्षय अमयच्या
आपल्याकडला आहे हा, कर्नाटक आहे. ओके, अभिनंदन पुन्हा एकदा आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. बोला नाद एकच. मित्रांनो, 7व्या गटामध्ये गाडी होती. कितवा नंबर आलाय? पहिल्या नंबरला. अभिनंदन प्रथमतः. नाव काय होतं?
दर्पण पाटील.
दर्पण पाटील. स्वतः आयोजक आहेस ना तू आजचा? मस्त छान आयोजन झालं तुमच्या माध्यमातून. आणि काय सांगेल, बैलांचा कितवा गुलाल आहे? गुलाल तिसरा गुलाल आहे का?
पुलगाववरून लांबून गाडी
आणि आता गाडी बास की पर कुठली आज बास या वर्षासाठी? मग या वर्षात किती वेळा हाकलली आणि किती गुलाल भेटले? 3 गुलाल भेटले. ठीक आहे, म्हणजे 50-50 ॲव्हरेज आहे. अभिनंदन. नाव काय बैलांची?
राजा आणि हा पाखरा.
ओके, चल पुढील वर्षासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.